नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नागपूर हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी जोरदार आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यात हजारोंचा मोर्चा, धरणे आणि तीव्र निदर्शने यांचा देखील समावेश आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नागपूर हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी कशा पद्धतीने जोरदार आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता अपडेट तुम्ही. नागपूर हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी जोरदार आंदोलन केले आहे, ज्यात हजारोंचा मोर्चा, धरणे आणि तीव्र निदर्शने यांचा समावेश होता. त्यांना शासकीय धोरणांवरती टीका केली आणि वेतनवाढ, कामात सुधारणा तसेच पोषण आहाराकडे लक्ष देण्याची मागणी लावून धरली. विशेषतः विशेषतः ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजनेचा विस्तार यावर जोर दिला, ज्यामुळे अधिवेशन वादळी ठरले. बघा, आंदोलनाची प्रमुख कारणे आणि नेमक्या मागण्या काय आहेत, धावता आढावा या ठिकाणी आपल्या मागण्यांसंदर्भात आपण घेणार आहोत. नेमकी या आंदोलनाची प्रमुख मागणी आणि कारणं काय आहेत? पहिला आहे अतिशय महत्त्वाचा वेतन आणि भत्ते. खरं तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या वेतनात वाढ आणि थकबाकीची मागणी केलेली आहे. दुसरा आहे सरकारी धोरणांवरती टीका. खरं तर पोषण आहाराच्या या अंमलबजावणीतील त्रुटी आणि शासनाच्या वेळखाडू धोरणांवरती संताप व्यक्त केला. तिसरा आहे योजनांचा विस्तार, म्हणजे ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना या योजनेचा विस्तार सर्व गरीब, गर्भवती आणि स्तनदा या मातांपर्यंत करण्याची मागणी केली आहे, जी सध्या केवळ केवळ आदिवासी भागापुरती मर्यादित आहे. त्यानंतर आहे कामाच्या स्वरूपात सुधारणा, कामाच्या ठिकाणी अधिक चांगले वातावरण आणि सुविधांची मागणी. बघा, या आंदोलनाचे नेमके स्वरूप काय आहे? मोर्चे व धरणे. राज्यभरातून हजारो अंगणवाडी कर्मचारी नागपूरला जमले आणि बालभवन येथून मोर्चा काढला. दुसरा आहे संविधान चौकात निदर्शने. संविधान चौकात जाहीर सभा घेऊन शासनाच्या धोरणांचा निषेध केला. तिसरा मुद्दा आहे आंदोलनाच्या स्वरूपामधला शिस्तबद्ध आंदोलन. कर्मचाऱ्यांनी शिस्तीचे पालन करत या आंदोलनात सहभाग घेतला, ज्यामुळे आंदोलनाला वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. बघा, नेमकं या अधिवेशनाचं परिणाम काय झालेला आहे या आंदोलनावरती.
खरं तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे हिवाळी अधिवेशन वादळी ठरले आणि विविध सामाजिक संघटनांच्या आंदोलनामुळे नागपूरमध्ये तणावाचे वातावरण होते. थोडक्यात डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या या नागपूर हिवाळी अधिवेशनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या लढ्यासाठी तीव्र आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन केले, ज्याने सरकारवर या ठिकाणी दबाव आणलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने नागपूर हिवाळी अधिवेशन या विविध मागण्यांसाठी राज्यभरातून अंगणवाडी कर्मचारी या योजनेमध्ये, या आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभाग झालेला आहे. अशा पद्धतीने आंदोलनाची जी प्रमुख मागणी आहे, या मागणीला घेऊन या अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी जोर धरून आंदोलन केलेलं आहे. यामध्ये हजारोंचा मोर्चा, धरणे, तीव्र निदर्शने आणून शासनाला पुन्हा एकदा जाग आणून दिलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.